अरे करायचं सुरू? सुरू करायचंय का? आता गोंधळ न करता मज्जा करायची आपल्याला. मी आज खास मजा करण्यासाठी आलो आपल्याकडे. मजा करायची ना आपल्याला? अरे खूप enjoy करायचंय का? तुम्हाला सर्वांना मराठी समजतं का? जोरात येस सर. मराठी समजतं ना? बरं झालं, माझा इंग्लिश बोलायचा कुठाना कमी झाला. नाही तर मी इंग्लिश बोललो असतो तर शिक्षकांनी कानावर हात ठेवले असते की सर इंग्लिश बोलू नका परत आमच्या शाळेमध्ये. एवढं माझं इंग्लिश पक्क आहे, माहिती आहे तुम्हाला? तुम्हाला का- काल बरोबर सांगितलं ना? मग आता मजा करायची. काय करायची? ओके. आता आहे ना, अं, एक काम करता का तुम्ही आणि आपण दोघंच मजा करू. शिक्षक आहेत ना, त्यांना आता थोडा आराम करायला लावू, चालेल ना? तुम्ही शिक्षकांना जर त्रास दिला तर त्या बिचारांना आराम नाही भेटत. मग जर शिक्षकांना आराम दिला, आपण त्रास नाही दिला, त्या बिचारांना आराम भेटतो. आणि शिक्षकांचं काम असतं तुम्हाला शिक्षा करणं नाही, तुम्हाला काहीतरी शिक्षण देणं. त्यामुळे तुम्ही काय करायचं, शिक्षकांना आराम देण्यासाठी शिक्षकांना थोडस आपण सहकार्य करायचं. ओके, करायचं सुरू.
Sawant sir पुढे आहे.
Hand down, hands up, hand down, hands up, hand down, hands up, hand down, hand side, hand down, hand front, hand down, hand side, hand down, hand front, hand down, hand side, hand down, hand front, hand down, hand side, hand front. Front सांगितलं, तुम्ही वरती हात उचलले, जोरात टाळ्या वाजवा. म्हणजे तुमचं पूर्ण लक्ष कोणाकडे आहे माहिती का? माझ्याकडे आहे. तुमचं पूर्ण लक्ष माझ्याकडे आहे. पहा, hands up, hand down, hand side, hand down, hands up, hand down, hand down. Okay, इथपर्यंत समजलं सर्वांना? आता करायचं सुरू. आता आपण करायचं सूक्ष्म व्यायाम म्हणायचं. रामदेव बाबा की जय. काय म्हणायचं? घ्या वरती, अगदी मजेत. मी आता शाळेमध्ये आलो की सर्वांना आनंद झाला ना, मग मला बोलायचं, या सर या, आजा आ जाओ. One two three four five six seven eight nine ten. Okay, कंटाळा आला, जा सर जा सर जा. ओके, एकदम बरोबर.
काय खाणार? लाडू खाणार का पेढे खाणार? पटकन पटकन. ओके, आता पटकन. One two three four five six seven eight nine ten. Karade sir आले बुक्की मारायला. चला, स्पंज मारायला कराडे सर आले. स्पंज फिट फिट, एकदम फिट. रिटर्न, पुन्हा उलटे. पाहू आता मुली कंटाळतात का मुलं कंटाळा. हात वरतीच, वरती हात, हात खाली घ्यायचा नाही. म्हातारा तुम्ही कमी आहे? अरे म्हातारे कोण आहे? तुम्ही कमी? आपण सगळेच म्हातारे आहोत. ओके, वरती. वन टू, हात वरतीच, खाली घ्यायचे नाहीत. कंटाळा आला ना रे? Okay, one two three four five, मस्त मजेत. One two three. Bharat माता की, एकदम बरोबर. भारत माता की. आता हेच आपल्याला गाण्यावरती शिकायचंय, हेच आपल्याला म्युझिक वरती करायचंय. चालेल ना? आता एक छान गाणं लावू. कोणतं लावायचं? पिक्चर मला आवडतं तुम्हाला? अरे पिक्चर मधलं गाणं आवडतं का? जोरात येस सर. भारत माता की. जे पिक्चर मधलं गाणं असतं ते शाळेच्या कंपाऊंड मध्ये करायचं नसतं, आणि केलं तर कोणाला सांगायचं नसतं, गपचूप करायचं असतं. आणि त्याचं गाणं बदलायचं असतं नंतर. नाही तर तो जर व्हिडिओ डान्स केलेला व्हिडिओ टाकला, लोक लोकांना काय शाळेत चाललंय. बाहेर कुठं काही केलं तरी चालतं, पण शाळेमध्ये खूप बंधन असतं. त्यामुळे शाळेमध्ये आपण पिक्चर मधलं गाणं करू शेवट जाताना एक, चालेल ना? अरे चालेल का? Okay, hands up, hand down.